काँग्रेसचे अध्यक्ष अण्णा साहेब महाडिक, जोरदार टाळ्या वाजवा, ते आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक आणि युवती मेळाव्याच्या या कार्यक्रमासाठी आंबेगाव तालुक्याचं भूषण, विकास पुरुष, आमचे मार्गदर्शक दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, तसेच माजी खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शिवाजीदादा आढळराव पाटील, प्रदेशाच्या अध्यक्षा संध्याताई, युवक नेत्या पूर्वाताई, पुणे जिल्ह्याच्या युवती अध्यक्षा पायलताई, विष्णू काका आणि माझे सहकारी या तालुक्याचे युवक अध्यक्ष वैभवदादा, अनेकांनी, अनेक वक्त्यांनी, अनेक युवकांनी अतिशय जाणीवपूर्वक सगळी भाषणं केली आणि ती सगळी भाषणं मी अतिशय काटेकोरपणे ऐकली गेलेली आहेत. मला या आंबेगाव तालुक्यातील युवकांना एकच आवर्जून सांगायचं आहे की या तालुक्याचं भूषण, या तालुक्याचं विकास पुरुष आदरणीय वळसे पाटील साहेब यांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये नेण्याचं काम या आंबेगाव तालुक्यातील इथून पाठीमागच्या युवकांनी व इथून पुढच्या युवकांनी केलेलं तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. मला आवर्जून सांगायचं आहे, हा पुणे जिल्हा अजितदादांनी अतिशय त्यांच्या तळहाताच्या बोटाप्रमाणे जपलेला आहे आणि तो जपत असताना त्या जपण्यामध्ये अतिशय सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तो दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा आहे. या पुणे जिल्ह्याचं टोकाचं गाव, माझं गाव शिंदवणे, या शिंदवणे गावात मी जन्माला आलो आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक मोठी संधी उपलब्ध करून दिली. त्या संधीचं सोनं करत असताना साहेबांचा माझा संपर्क माझे मित्र मानसिंग भैया पाचुंदकर यांच्या मार्फत आला आणि अजितदादांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला वळसे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी पंचायत समितीची माझ्या वहिनींना उमेदवारी दिली. उमेदवारी देत असताना छोट्या गावाला उमेदवारी दिली आणि 2500 मताच्या मताधिक्याने आढळराव दादा त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून येता आलं. त्याच्यानंतर मला आवर्जून सांगायचंय, मानसिंग भैयांकडे मी गेलो, निवडणूक झाल्यानंतर मानसिंग भैयांकडे गेलो, मानसिंग भैयांना सांगितलं की भैया वहिनी आमच्या या पंचायत समितीचे सदस्य झालेले आहेत, त्यांना सभापती पदासाठी आपण इच्छा व्यक्त करतोय. मानसिंगबाईंनी सांगितलं, म्हटलं साहेबांकडे जायचं आहे आपल्याला, वळसे पाटील साहेबांकडे. मानसिंगबाईंनी सांगितलं साहेबांना फक्त भेटून नाव कानावरती सांगा, तुमचं वहिनींचं नाव सांगा, साहेब योग्य असतील तर करतील. मला अजूनही आठवतं, साहेबांनी त्या ठिकाणी अजितदादांना सांगितलं की चांगला कार्यकर्ता आहे, युवक कार्यकर्ता आहे, त्याला जर संधी दिली तर चांगलं राहील. मित्रांनो, अजितदादांनी त्यावेळेस एक छोट्या गावाला, एवढी मोठी मोठी गावं त्या ठिकाणी रेसमध्ये होती, त्या ठिकाणी साहेबांमुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी सभापती पदाची संधी मिळाली. मला आवर्जून सांगायचंय की युवकांना आवर्जून सांगायचंय, अनेक पाठीमागच्या काळात साहेबांनी युवक मोठे केले, त्यांनी पाठीमध्ये खंजीर खुपसायचं कामही आत्ताच्या काळामध्ये केलं, परंतु आंबेगाव तालुक्यातील या तमाम युवकांना आणि युवतींना मला आवर्जून सांगायचंय, तुम्हाला तुमचं भूषण जगवलं पाहिजे, तुम्हाला तुमचा अस्मिता जगवली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला संधी देत असताना अजितदादा हे किती शिस्तीचे पालनहार आहेत हे तुम्हाला सगळ्यांना आम्हाला माहीत आहे. आपल्या या पक्षाचं नेतृत्व सकाळी 6 वाजल्यापासून कष्ट करत असतं, हे तुमच्या आमच्यासाठी कष्ट करत असतं, या पुणे जिल्ह्यासाठी कष्ट करत असतं, या महाराष्ट्रासाठी कष्ट करत असतं. म्हणून मला कार्यकर्त्यांना आवर्जून सांगायचंय, तुम्ही तळागाळापर्यंत जा. उद्याची जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद जर तुम्हाला लढवायची असेल तर तुम्ही तळागाळामध्ये जा, तुमचा नेता 100% तुमचं नाव त्या ठिकाणी सुचवल्याशिवाय राहणार नाही. तुमचं जर युवकांचं किंवा युवतांचं खालून ग्राउंडवरतून जर नाव आलं त्या ठिकाणी तुम्हाला 100% त्या ठिकाणी उमेदवारी देईल. वळसे पाटील त्यांच्या साहेबांच्या जवळचा आहे, पूर्वतायांच्या जवळची एखादी युवती आहे म्हणून तिकीट मिळणार नाही, लक्षात घ्या. कारण का तुम्ही त्यांचा सगळा रोष 2029ला परत काढणारच आहे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. परंतु जिल्हा परिषद पंचायत समिती उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एक हाती हातामध्ये राहिली पाहिजे. त्याच्यासाठी वळसे पाटील साहेब असतील आणि अजितदादा पवार असतील त्या ठिकाणी निर्णय घेणार आहेत. त्यामुळं तुम्ही कामाला लागा. तिकीट उद्याच्या काळामध्ये कुणाला मिळेल न मिळेल, परंतु तुम्ही घराघरात पोचा, ॲक्टिव्हिटी दाखवा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व वळसे पाटील साहेबांचे विचार घराघरामध्ये पोचवा, हे मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय. आमच्या शिरूर हवेलीमध्ये पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही आम्ही पाहिलं असेल 2024ला आमच्याकडे उमेदवारी नव्हता, आपल्याकडे उमेदवार नव्हता, अशी चर्चा या मतदारसंघामध्ये दादा होती. पण दादांनी, आढळराव दादांनी एक पठ्ठा तयार केलेला होता आणि तो पठ्ठा दादांनी आणि वळसे पाटील साहेबांनी बाहेर काढला आणि माऊलीआबा कटकेंच्या रूपाने 75,000 मताच्या मताधिकाने माजी आमदाराचा पराभव केला. मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय, या पुणे जिल्ह्याच्या राजकीय पटलावरती अनेकांनी वळसे पाटील साहेबांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, पण वळसे पाटील साहेब कुणाला उत्तर देत बसले नाही. अतिशय संयमी आणि दिलदार व्यक्तिमत्व म्हणून जर ओळखलं जातं तर वळसे पाटील साहेबांना. राजकारणात कधीच कुणाला साहेबांनी जास्त अशी उत्तरं देत बसली नाही, परंतु आमच्यासारखा कार्यकर्ता साहेब ज्यावेळेस तुमच्यासारख्यावरती शिंतोडं उडत असतो त्यावेळेस आमच्यासारख्या कार्यकर्ता त्या ठिकाणी तुटून पडत होता.
साहेब, या पाठीमागच्या काळामध्ये शिरूर हवेलीचा माजी आमदार अनेक वेळा साहेब तुमच्या विरोधामध्ये जात होता. मी जरा स्पष्टच बोलतो, कारण का आम्ही त्यांच्या तालमीत तयार झालेलो कार्यकर्ता आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता साहेब पुणे जिल्ह्याचा अध्यक्षपदासाठी 7 वर्षापूर्वी इच्छुक होता, परंतु या माजी आमदारांनी फक्त वळसे पाटील साहेबांचे फोटो त्या ठिकाणी बॅनरवरती टाकत होतो, म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी डावललं गेलेलं होतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, ह्या 2024च्या निवडणुकीला अजितदादांनी मला बोलून देवगिरीवरती घेतलं आणि मला सांगितलं की तुला पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष करतोय. मला वळसे पाटील साहेबांनी सांगितलं, मला अनेकांनी सांगितलं कार्यकर्ता चांगला आहे आणि मलाही तुझं काम माहिती आहे. आणि वळसे पाटील साहेब त्यांच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पुणे जिल्ह्याचं अध्यक्षपद लोकसभेच्या विधानसभेच्या अगोदर 1 महिना दिलं. दादांनी मला त्यावेळेस सांगितलं साहेब की तुला मी जिल्ह्याचा अध्यक्ष करतोय, मला बाकी काय माहीत नाही, जिल्ह्यात तू कुठं फिरू नको, फक्त शिरूर हवेली मतदारसंघ मला पाहिजे. त्या ठिकाणी माऊली कसा चालल? मी सांगितलं माऊली हा युवक चेहरा आहे, त्यांची महाकाल यात्रा एकदम जोरात चाललेली आहे आणि दादा तुमच्यामुळंच ही पिलावळ मोठी झालेली आहे. तुम्ही त्यांना कारखान्याला बी सभा देत होता, तुम्ही त्यांना अनेक ठिकाणी त्यांना मोठं केलं, त्यांनीच आपल्या पाठीमागं पाठीत खंजीर खुपसलाय. दादा तुम्ही 100% तुम्ही माऊली सारख्याला तिकीट द्या, 100% माऊली आबा त्या ठिकाणी निवडून येईल, आपली लाडकी बहीण त्याला सपोर्ट करल. दादांनी एवढं ऐकून घेतलं फक्त, कारण का जास्त दादांपुढं बोलल्यामुळं मला बी जरा थोडंसं थरथर कापत होतं, पहिल्यांदा दादांपुढं बोलत होतो. आणि त्या ठिकाणी आम्ही जीवाचं रान केलं. पायलताई आमच्याबरोबर होत्या, अनेक युवती युवक त्या ठिकाणी होते. 40 दिवसामध्ये माऊली आबा जिकडं नाही तिकडं मतदारसंघामध्ये माऊली आबा माऊली आबाची लाट त्या ठिकाणी आली आणि आढळराव दादांचा आशीर्वाद त्या ठिकाणी एकदम मोठा आणि त्यांचा पठ्ठा त्या ठिकाणी आमदार झाला. मला सांगायचं तात्पर्य एकच आहे, युवकांना मला एकच सांगायचं, तुम्ही लोकांच्या अडीअडचणी जर दूर करत असाल, सर्वसामान्य लोकांच्या जर जात असाल तर वळसे पाटील साहेब तुम्हाला 100% त्या ठिकाणी तिकीट देणार, कारण का ते घडतानीच कसे घडले तुमच्या आमच्या समोर सगळा इतिहास आहे. मला युवकांना व युवतींना आवर्जून सांगायचे, मतदार यादीवरती अभ्यास करा, ग्राउंड रूट्सला जाऊन अभ्यास करा आणि उद्याची निवडणूक कशी टेक्नॉलॉजीप्रमाणे लढवेल त्या ठिकाणी आपण हे करू. अजितदादांकडे 2 सर्वे त्या ठिकाणी आंबेगाव तालुक्याचे गेलेले आहेत, अजून 3 सर्वे त्या ठिकाणी बाकी आहेत. इलेक्शनची तारीख आणि आचारसंहिता डिक्लेअर झाल्यानंतर त्यांची 3 सर्वे होणार आहेत. सर्वेमध्ये जो कार्यकर्ता, जो युवक निवडून येण्याची क्षमता असणार आहे त्याच युवकाला त्या ठिकाणी युवतीला तिकीट मिळणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळं कुणी वळसे पाटील साहेबांवरती आणि पूर्वाताईवरती किंवा विवेकदादावरती किंवा प्रदीपदादावरती अजिबात नाराज होऊ नका, कारण का मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय, उद्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नगरपालिका ही 2029ची नांदी आहे, लक्षात घ्या.
ह्या नेतृत्वाला जर उभारी द्यायचं असेल ना, एकही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा उमेदवार आपला पराभूत झाला नाही पाहिजे. साहेबांचं जे अपयश, जे कमी मताने तुम्ही सगळ्यांनी साहेबांना निवडून दिलंय, त्याची जर उतराई जर तुम्हाला करायची असेल तर उद्याची जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेचे सर्वचे सर्व उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजेत. माझी मनापासूनची विनंती आहे साहेबांना आणि दादांना की पूर्वाताई सारखी एक युवती या ठिकाणी काम करत आहे, तुम्ही आम्ही सर्वजण पाहत आहे. वारसा आणि वसा जपत असताना ग्राउंड रूट्सला किती युवती आहे, या युवतींनी आज तुम्हाला आम्हाला पाहायला मिळत आहे. वळसे पाटील साहेब, पूर्वाताईंना कुठल्याही मतदारसंघातून तिकीट द्या. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पुरुष आहे, परंतु 2.5 वर्षांनी महिलाही होऊ शकते. उद्याच्या काळामध्ये आज तुम्ही मंत्रीपद कुठलं मागितलं नाही, साहेबांना मंत्रीपद एका पायावरती मिळत होतं, तरी बी साहेबांनी मंत्रीपद बाजूला ठेवलं. साहेब, तुम्हाला माझी मनापासूनची विनंती आहे, युवकांना तर तुम्ही संधी देणारच आहात, पण पूर्वाताई सारखं एक नेतृत्व, उभारतं नेतृत्व टायमिंगला तुम्ही बाहेर काढा, टायमिंगला तुम्ही बाहेर काढा. रमेश आप्पांनी हे चूक केली आणि त्यांचा मुलगा गेल्याच वर्षी जर त्या ठिकाणी जिल्हा परिषदला उभा केला असता तर त्या ठिकाणी आपल्याला पक्षाला चांगली उभारी आली असती. परंतु साहेब, आमच्यासारखा छोटा कार्यकर्ता बारीक तोंडी मोठा घास घेतोय, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की पूर्वाताई सारखेला तुम्ही जिल्हा परिषदला उद्याच्या काळामध्ये संधी द्या. 2029ला तुम्हाला मला सांगायचंय, कुठलाही बगलबच्चा पूर्वाताई समोर जर आला तर आपले अजितदादा म्हणतात की मुलींनी पाडलं रे, मुलींनी पाडलं. अशी परिस्थिती 2029ला झाली पाहिजे. साहेब, जास्त काही बोलत नाही, परंतु मला एकच सांगायचंय, महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि ह्या पुणे जिल्ह्याची अस्मिता जपण्याचं काम वळसे पाटील साहेबांनी केलंय, अजितदादांनी केलंय. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं तुमचं आमचं काम आहे. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मनापासून.